तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal vidhate. बरं, आता कार घ्यायची आहे खास सिटीसाठी, म्हणजे शहरामध्ये तुम्हाला अशी गाडी वापरायची आहे. बरं, गाडी जर पाहिली ना, ही पेट्रोल इंजिनमध्ये असायला पाहिजे, प्लस फीचर त्या गाडीमध्ये एकदम भरभरून असायला पाहिजे, म्हणजे व्हेंटिलेटेड सीट असेल, भरपूर असे फीचर तुम्हाला पाहिजे. प्लस सर्व्हिसचं कुठलंही टेन्शन नको, म्हणजे सर्व्हिस देखील एकदम प्रॉपर तुम्हाला भेटायला पाहिजे आणि भरपूर अशा गोष्टी त्या गाडीमध्ये असायला पाहिजे. प्लस काही गोष्टी निगेटिव्ह देखील असतात. सो आज अशी एक गाडी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे ना, तर त्या गाडीमध्ये पॉझिटिव्ह गोष्टीसुद्धा आहे आणि निगेटिव्ह गोष्टीसुद्धा आहे. बट ती गाडी सिटीसाठी परफेक्ट आहे की नाही हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर गाडी आहे tata Nexon petrol इंजिनमध्ये आणि एक D C T gearbox. गाडी जर पाहिली ना, सध्या ह्या गाडीचं जे फेसलिफ्ट आलेलं आहे त्यानंतर गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा देखील चेंज झालेला आहे आधीच्या नेक्सॉनपेक्षा. सो गाडी तुम्ही पाहू शकता, हे टॉप वेरियंट आहे फिअरलेस प्लस पेट्रोल इंजिनमध्ये डी सी टी गिअरबॉक्ससोबत. गाडी जर पाहिली ना, म्हणजे गाडी कॉम्पॅक्ट साईजमध्ये आहे, चार मीटर पूर्णपणे गाडीची लेंथ आहे. ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला नक्कीच चांगला मिळून जातो. जे अलॉय व्हील आहेत हे देखील तुम्हाला जे सोळा इंचेचे आहेत ते इथे ऑफर करण्यात आले. सो रोडवरती पकड आहे ना ही नक्कीच चांगली राहते. दोनशे पंधरा साठ आर सोळाचे जे टायर प्रोफाईल आहे ही ह्या गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. आता आपण फीचरबद्दल विचार करूया, कारण की नॉर्मली सिटीमध्ये जे लोक गाड्या घेतात ना ते फीचरचा नक्कीच विचार करतात. सो गाडीमध्ये फीचर जर पाहिले ना तर थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं जे फीचर आहे हे इथे देण्यात आलेलं आहे. सो हे जे क्लॅरिटी ना गाडीची, म्हणजे कॅमेरा क्वालिटी नेक्स्ट लेवल आहे. प्लस फ्रंट पार्किंग सेन्सर तुम्हाला इथे नक्कीच मिळून जातात. त्याचसोबत एल ई डीजमध्ये हेडलॅम्प आहेत, जे की फोगलॅम्प जर पाहिले हे सुद्धा एल ई डीजमध्ये मिळून जातात. त्यानंतर ॲटोमॅटिक रेन सेन्सिंग वायपर गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. प्लस ओ आर एममध्ये देखील कॅमेराज आहे, जे की तुम्हाला ज्यावेळेस टाईट पार्किंग पोझिशन असते किंवा जास्त ट्रॅफिक आहे, सो अशा कंडिशनला हे जे कॅमेराज आहेत ना हे नक्कीच चांगल्या प्रकारे काम करतात. बाकी ओव्हरऑल लुक जर पाहिलं ना, लुक हा सब्जेक्टिव्ह असतो, काही लोकांना आवडेल देखील, काही लोकांना आवडणार देखील नाही. रिअर साईडने जर पाहिलं तर रिअर साईडने थोडासा आहे ना लुक, जर माझं ओपिनियन पाहिलं तर मला जास्त काही असं आवडलेलं नाही आहे, पण भरपूर लोकांना हा जो लुक आहे हा आवडलेला आहे. कनेक्टेड जे L E Ds D R else आहेत हे तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहे. रिव्हर्स पार्किंग सेन्सर आहे, अगेन रिअर साईडला जो कॅमेरा आहे हा देखील देण्यात आला आहे, रिव्हर्स पार्किंग सेन्सर आहे. प्लस इथे जर आपण आलो तर इथे जो वायपर आहे हा तुम्ही इथे पाहू शकता. सो बेसिकली तुम्ही कारमध्ये इथे वायपर पाहिला असेल, बट हा वरच्या साईडला देण्यात आलेला आहे. सो असे काही फीचर जर पाहिले तर गाडीमध्ये तुम्हाला नक्कीच मिळून जातात. गाडीचं इंजिन जर पाहिलं ना, इंजिन हे थोडंसं मला डाऊन साईडला वाटतं या गाडीचं, कारण की जी पॉवर पाहिजे ना तर ती पॉवर अशी प्रॉपर गाडीमध्ये मिळते असं वाटत नाही ह्या पेट्रोल इंजिनमध्ये, कारण की थ्री सिलेंडर आहे, टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे, बट तरी देखील तो जो टर्बो आहे हा किक इन व्हायला थोडासा वेळ लागतो.
बाकी अशा काही गोष्टी आहेत बाहेरच्या साईडने. लुक कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आतल्या साईडला काही गोष्टी पाहूया की जे सिटीमध्ये लोक गाड्या घेतात ना, तर त्यांच्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी ज्या आहेत तिथे देण्यात आलेल्या आहेत. सीट जर पाहिलं ना, सीटची जी पकड आहे ही नक्कीच चांगली आहे. प्लस तुम्हाला इथे व्हेंटिलेटेड सीटचा जो ऑप्शन आहे हा देखील देण्यात आलेला आहे. सो व्हेंटिलेटेड सीट असल्यामुळे ना काय होतं की सिटीजमध्ये जास्त वेळ तुम्हाला गाडी ट्रॅफिकमध्ये चालवायची आहे किंवा जास्त ऊन आहे, तर अशा कंडिशनला हे जे फीचर्स आहे नक्कीच कामाचं होऊन जातं. बाकी मॅन्युअली हाईट ॲडजस्टमेंटचा जो ऑप्शन हा इथे देण्यात आलेला आहे. नॉर्मली ह्या सेगमेंटमध्ये ना काही ज्या कार आहेत ह्या इलेक्ट्रिकली सीट देखील ऑफर करतात. एकदा आपण आतमध्ये बसूया की आतमध्ये देखील भरपूर असे फीचर्स आहेत. सो इंटेरियर जर पाहिलं, इंटेरियर असं काय आहे. आता ह्या गाडीमध्ये ना ए सी जर पाहिला, ए सी हा एकदम चांगल्या प्रकारे काम करतो, कुठलाही प्रॉब्लेम नाही. आणि प्लस ही जी स्क्रीन आहे ना, याचा जो मॅप आहे हा तुम्ही इथे देखील पाहू शकता. सो इथे एक ऑप्शन आहे नेव्हिगेशनचा, हे जर तुम्ही प्रेस फक्त ओके केलं तर जो मॅप आहे हा तुम्हाला इथे इन्स्ट्रुमेंट क्लस्टरवरती देखील पाहायला भेटतो. आता समजा मी इथे जे लोकेशन आहे ते लावलं आणि इथे स्टार्ट जर केलं तर इथे जर पाहिलं तर इथे प्रॉपर तुम्हाला मॅप दिसून जातो आणि तुम्ही फ्रंट साईडला देखील पाहू शकता इझिली. सो हे नक्कीच एक चांगलं आहे. बाकी स्टेअरिंग व्हील नक्कीच चांगलं आहे, लेदरने रॅप केलेलं आहे, इल्युमिनेटेड लोगो तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. इथे जर पाहिले इथे देखील सॉफ्ट टच मटेरियल आहे. बट काही काही ठिकाणी ना जे पॅनल गॅप्स आहेत हे तुम्हाला ह्या गाडीमध्ये नक्कीच जाणवतात, भरपूर ठिकाणी आहेत. आणि टाटा दिवसेंदिवस इम्प्रूव्ह करतच आहे या गोष्टीला, बट पॅनल गॅप्स तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटतात. बाकी भारतीयांचा जो फेवरेट आहे हा सनरूफ देखील इथे देण्यात आलेला आहे. कनेक्टेड कार फीचर देखील तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच मिळून जातात. बाकी सिक्स एअरबॅग्स तुम्हाला या गाडीमध्ये जे आहे ते ऑफर करण्यात आले सेफ्टी दृष्टीनं. फाय स्टार रेटेड गाडी आहे, कुठलाही विषय नाही. आणि इथे जर पाहिलं पूर्णपणे हा टच पॅनल देण्यात आलेला आहे. आता हा जो टच पॅनल आहे ना हा मला पर्सनली आवडत नाही बरं का, कारण की फील हा असायला पाहिजे टच बटनचा. हॅझर्ड लाईटचं जे बटन आहे हे जर पाहिलं तर हे सुद्धा टचमध्येच आहे, तुम्हाला लॉक अनलॉक करायचं आहे. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं जे फीचर आहे हे देखील देण्यात आलेलं आहे. ए सी जर पाहिलं हा तुम्ही मॅन्युअली इथं सेट करू शकता. बरं, सिंगल क्लायमेट झोन आहे, ड्युअल क्लायमेट झोन याच्यामध्ये देण्यात आले नाही आहे, कारण की नॉर्मली आता जर पाहिलं x you V G three XO आलेली आहे त्याच्यामध्ये ड्युअल क्लायमेट झोन जो ए सी हा ऑफर करण्यात आलेला आहे. इथे जर पाहिलं तर क्लॅरिटी नेक्स्ट लेवल भेटते, म्हणजे ह्या सेगमेंटच्या वरच्या ज्या कार आहेत ना त्या कारमध्ये सुद्धा जी कॅमेरा क्वालिटी ती तिथे भेटत नाही, ती तुम्हाला इथे भेटते. जबरदस्त कॅमेरा क्वालिटी तुम्ही पाहू शकता. रिअर साईडने सुद्धा कुठलाही विषय नाही, वायरलेसली अँड्रॉइड ऑटो ॲपल कारप्लेला तुम्ही कनेक्ट देखील करू शकता. आता हा डी सी ए गिअरबॉक्स आहे, याचा परफॉर्मन्स जर पाहिला रोडवरती तो आता आपण थोडंसं ज्यावेळेस मी गाडी चालवतो त्यावेळेस मी तुम्हाला नक्कीच सांगतो. बाकी वायरलेस चार्जिंगचा जो ऑप्शन आहे हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे.
हँडब्रेक जर पाहिला हा मॅन्युअलीच आहे. इथे जर पाहिलं दोन मोड देण्यात तीन मोड देण्यात आलेले आहेत, सिटी, इको आणि स्पोर्ट्स मोड. सो जसं तुम्हाला रिक्वायरमेंट आहे त्यानुसार ही गाडी जी आहे ती तुम्ही चालू शकता. नॉर्मली मी सिटी मोडवरतीच गाडी जी आहे ती चालवली आहे. स्पोर्ट मोडवरती तुम्हाला जी पॉवर आहे ही नक्कीच चांगली मिळते. रिअर साईडला जर आपण विचार केला तर रिअर साईडला आहे ना स्पेस तुम्हाला ठीकठाक भेटतो बरं का. म्हणजे इथे जर पाहिलं ठीक स्पेस आहे, पण ज्या वेळेस तुम्ही इथे तीन व्यक्ती तुम्हाला बसायचं आहे ना तर अशा वेळेस इथे खालच्या साईडला आहे ना हा जो पोर्शन आहे, एकदम मी तुम्हाला ॲडजस्ट करून दाखवतो. ओके, हा जो पोर्शन आहे ना हा देखील बऱ्यापैकी वर आलेला आहे. सो जो तिसरा व्यक्ती बसणार आहे ना तर त्याला बऱ्यापैकी ॲडजस्टमेंट जे आहे ते करावी लागणार आहे. सो मोस्टली मी रेकमेंड करेल की मागच्या साईडला दोन ॲडल्ट आणि एक छोटासा मुलगा इथे बसला तर नक्कीच एक चांगल्या प्रकारे तुम्ही ट्रॅव्हल जे आहे ते करू शकता. बाकी यू एस बी टाईप सीचे जे पोर्ट आहेत, म्हणजे चार्जिंग वगैरे तुम्हाला काही गॅजेट्स करायचे असेल तर ते चांगल्या प्रकारे देण्यात आलेले आहे. सो इथे जर पाहिलं तर U S B type A आहे, टाईप सी सुद्धा इथे देण्यात आलेला आहे. सो असं काही गाडीचं जे इंटिरियर आहे हे देण्यात आलेलं आहे. ओके, तर आता गाडी सिटीमध्ये चालवायची तर गाडीची ड्रायव्हिंग कशी? ड्रायव्हिंग ह्या गाडीची नक्कीच चांगली आहे. स्टेअरिंग फीडबॅक तुम्हाला चांगला भेटतो, ओव्हरऑल व्ह्यू चांगला भेटतो आणि बंपर टू बंपर ट्रॅफिक असेल किंवा हायवेजवरती सुद्धा तुम्हाला गाडी चालवायची तर अशा वेळेस ही गाडी चांगल्या प्रकारे काम करते, कुठलाही विषय नाही. इंजिन थोडंसं तुम्हाला वीक वाटू शकतं बरं का या गाडीचं, कारण की टर्बो चार्ज पेट्रोल इंजिन आहे, प्लस थ्री सिलेंडर आहे, त्यामुळे थोडीशी पॉवर येण्यासाठी थोडासा वेळ लागतो. बट सिटीमध्ये चालवायची त्यामुळे तुम्हाला जास्त काय असं खूप पॉवर कमी आहे असं वाटणार अजिबात नाही आहे. दुसरी गोष्ट, स्टेअरिंग फीडबॅक चांगला आहे. फ्युल एफिशियन्सीबद्दल जर विचार केला तर इथे तुम्हाला थोडंसं फ्युल एफिशियन्सी कमी भेटणार आहे, कारण की डी सी टी गिअरबॉक्स आहे आणि प्लस जी फ्युल एफिशियन्सी जी ॲव्हरेज आहे आपण ज्याला बोलतो तर ते नॉर्मली मला आता दहाच दाखवते ऑडोमीटरवरती. तुम्ही व्यवस्थित जरी गाडी चालवली फुल ए सीमध्ये तरी पण एक दहा ते बारा चौदाच्या दरम्यान तुम्ही ॲव्हरेज जे आहे ते गाडीकडून नक्कीच घेऊ शकता. आणि बाकी फ्युल एफिशियन्सी थोडीशी कमी आहे. बाकी लवकरच जे टाटा मोटर्स आहे या गाडीमध्ये सी एन जी देखील आणणार आहे, सो त्याचा देखील मी वाट पाहतोय की सी एन जी कधी येईल. आता महत्त्वाची गोष्ट गाडीची प्राइसिंग. गाडीची प्राइसिंग जर पाहिली, एक शोरूम आहे पंधरा लाख रुपये, चौदा लाख नव्याण्णव हजार नऊशे काहीतरी समथिंग या गाडीची जर पाहिली तर प्राइसिंग आहे. आणि ह्या प्राइसिंगमध्ये तुम्हाला ही गाडी जर पाहिली ना तर ऑन रोड जाता जाता साधारणतः साडेसतरा ते अठरा लाखापर्यंत या गाडीचं जे व्हेरियंट आहे ऑन रोडवरती हे जातं, इन्शुरन्स वगैरे रोड टॅक्स वगैरे पकडून.
ओव्हरऑल पॅकेज जर पाहिलं ना तर ह्या सेगमेंटमध्ये म्हणजे अठरा लाख रुपयापर्यंत जर आपण विचार केला तर भरपूर लोक म्हणतात यार मग अठरा लाख इथं घालवण्यापेक्षा मग आपण क्रेटा घेतलेली काय वाईट आहे किंवा दुसऱ्या मोठ्या गाडीकडं गेलो तर काय वाईट आहे. मग तो विषय परत येऊन जातो की सिटीमध्ये गाडी चालवायची आहे आणि मग साईज देखील कॉम्पॅक्ट पाहिजे, प्लस फीचर्स भरभरून पाहिजे. तर मग व्हेंटिलेटेड सीट तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचा एक चांगला जो व्ह्यू आहे हा तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातो. कनेक्टेड कार फीचर आहेत. त्यानंतर टाईप सी पोर्ट देखील गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत फास्ट चार्जिंगसाठी. सो माझ्या मते एक चांगलं कम्प्लीट पॅकेज आहे. प्राइसिंग अजून थोडी कॉम्पिटेटिव्ह ठेवता आली असती तर नक्कीच अजून देखील लोकांनी या गाडीबाबतीत विचार केला असता. बाकी ही गाडी भरपूर विकली जाते, कुठलाही विषय नाही, लोक घेतात आहे आणि मागणी देखील भरपूर आहे. पण थोडंसं टाटा मोटर्सने I wish सर्व्हिसकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे, कारण की सर्व्हिसमध्ये बऱ्यापैकी लोकांच्या तक्रारी आहेत टाटा मोटरच्या कारच्या बाबतीत. सो सर्व्हिसमध्ये बऱ्यापैकी जरी इम्प्रूव्हमेंट झाली तर नक्कीच अजून देखील लोक गाड्या घेतील, एक्सपिरियन्स त्यांना चांगला येईल. बाकी ही काय माहिती होती, आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवला जेणेकरून तुमच्या देखील लक्षात येईल की जी सिटी ड्राईव्हसाठी आपण गाडी ज्याला म्हणतो तर ही गाडी कशी आहे. सो अजून देखील तुमचे काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi car news, आपली सगळी माहिती मराठीमध्ये असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. धन्यवाद.